गेल्या 2 दिवसांपासून धुळे जिल्ह्यात आलेल्या वादळी पावसानं धुळे तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि शेतमजुरांचं अतोनात नुकसान झालंय. धुळे तालुका अजनाळे गावातील विजय संजय ठाकरे ह्या शेतमजुराच्या घराचं संपूर्ण पत्रे उडून गेलेत. तसंच घरातील अँगलला 2 महिन्यांच्या बाळासाठी झोळी बांधलेली होती आणि झोळीत बाळ होतं. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे ह्या झोळीसह बाळही उडायला लागलं, पण वेळीच विजय ठाकरे आणि त्यांच्या पत्नीनं ते बाळ झोळीतनं काढून जीव वाचवण्यासाठी घराच्या बाहेर आणलं आणि त्याचवेळी घराचे संपूर्ण पत्रे उडून गेले. त्यामुळे 2 महिन्यांचं बाळ आणि विजय ठाकरे आणि त्यांच्या पत्नीचा जीव वाचलाय. विजय ठाकरे यांना प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे नुकतंच घरकुल मंजूर झालेलं होतं आणि त्याचा 15,000 रुपयांचा पहिला हप्ता सुद्धा मिळालेला होता. तसंच मंजूर झालेल्या घरकुल योजनेचे इतर हप्ते येण्याआधीच विजय ठाकरे यांनी सावकारी कर्ज करून घरकुल बांधण्याच्या बांधकामाला सुरुवात केलेली होती. प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे देण्यात येणारे हप्ते बाकी असतानाच अस्मानी संकटानं त्यांच्या घराची अक्षरशः वाताहात केली आहे. त्यांच्या घराचं जवळपास 50,000 रुपयांचं नुकसान झालंय आणि ह्याच पार्श्वभूमीवर या नुकसानीची शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली आहे.
या जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता आहे. नुकतंच वादळी पाऊस, अवकाळी पावसामुळे अतोनात नागरिकांचं नुकसान होत आहे. नुकतंच अजनाळे गावामध्ये, या अजनाळे गावामध्ये एवढं जबरदस्त नुकसान झालं आहे. विजय संजय ठाकरे यांना घरकुल मंजूर झालं होतं. ते घरकुलाच्या पैशाने रमाई आवासचे याच्याने पैसे घर बांधलं होतं आणि इतका भयंकर वारा वादळ सुरू झाला. काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि ते पूर्ण अक्षरशः वादळी वारांचे पत्रेचे पत्र सकट उडून चालले होते. त्या झोळीला त्या ठिकाणी बाळाची झोळी होती, ती झोळीसुद्धा उडत चालली होती, पण नागरिक गोळा झाले आणि त्यांनी पकडलं आणि जेणेकरून जवळजवळ 50-60 हजाराचं नुकसान झालेलं आहे. मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर ज्या नुकसान घर भरपाई नुकसान करताना द्यावी आणि लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत ते चांगली गोष्ट आहे, पण काही या नुकसान झालेल्या लोकांनाही भरपाई द्यावी आणि लवकर लवकर पंचनामा करावा, ही मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून शासनाला विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विजय संजय ठाकरे. मला घरकुलाचं अनुदानाचं घर भेटलेलं होतं माझं. काल हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळे घराचे पूर्ण पत्रे माझे उलटलेले होते. तरी मी आता मला घर नाही राहायला, तर मिस्त्रींना बोलून सनी मी आता ते पत्रे वगैरे व्यवस्थित केलेले. काल माझं बाळ जे आहे ते याच्यामध्ये होतं, झोक्यामध्ये. इकडे पण मागे मागे. सरकारने पूर्ण अजून पैसे सुद्धा दिलेले नाही. तुम्ही बघू शकता, तिथं पूर्ण दगडी वगैरे पडलेले आहे. असं. नमस्कार, मी विजय संजय ठाकरे. सरकारने मला मदत करावी हीच मी सरकारला विनंती करतो की माझं बाळ ते वाचलं काल, नाहीतर ते हवेच्या प्रमाणामुळे पत्रे तर उडालेच होते पूर्ण घराचे. घरकुलचा एक रुपया सुद्धा मला अजून भेटलेला नाही. फक्त 15,000 रुपयाचा एक चेक पडलेला आहे मला नोव्हेंबरमध्ये. मी व्याजाने पैसे काढून, मला राहायला घर नसल्यामुळे मी व्याजाने पैसे काढून घर बनवलं, परंतु घर बनल्यानंतर पत्रेवरती टाकले, ते पत्रे पूर्ण काल हवेच्या प्रमाणामुळे पूर्ण पत्रे माझे उडाले. उडाल्यानंतर माझं बाळ ह्या इंगलला बांधलेलं होतं, इथं असं झोका बांधलेला होता. हा दोर बघा माझ्या बाळाचा.